नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण काही बिया रुजवणार आहोत. बिया रुजवण्यापूर्वी ही मुरमाचे प्रमाण जास्त असलेली म्हणजेच भरपूर दगडधोंडी असलेली जमीन आपल्याला एकसारखी करून घ्यावी लागेल. मी खुरप्याच्या साहाय्याने जे छोटे मोठे दगड आहेत ते सर्व काढून घेणार आहे आणि बिया रुजवण्यासाठी योग्य अशा प्रकारची मऊ मऊ जमीन मी तयार करून घेणार आहे, कारण अशा जमिनीतच बिया चांगल्या रुजतात, दगड धोंड्यामुळे त्या रुजत नाहीत. आता आपण चार प्रकारच्या बिया रुजवणार आहोत. हे धणे आहेत, याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. ही मेथी आहे, हे पालकाच्या भाजीचे बी आहे आणि हे शेपूच्या भाजीचे बी म्हणजे शेपा घेतलेले आहेत. आपण त्या लावूया. सर्वात प्रथम पालकाच्या बिया घेत आहे आणि या मातीमध्ये एकसारख्या पसरत आहे. या बिया जुन्या आहेत त्यामुळे मी थोड्याशा जास्त टाकणार आहे, कारण सर्वच बी रुजतील असे नाही. त्यानंतर मेथी घेत आहे आणि ती मेथीसुद्धा एकसारखी पसरत आहे. बिया जर जुन्या झाल्या तर त्यांची रुजवण क्षमता कमी झालेली असते. आता मी या शेपूच्या बिया घेत आहे. या बिया कोणत्याही दुकानात मिळतात, त्याला शेपा म्हणतात. गेल्या वर्षीचं बी आहे त्यामुळे सर्वच बिया रुजतील याची खात्री नाही. आणि हे धणे आहेत, धण्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. दोन भाग केल्यामुळे धणे लवकर रुजतात. अशा प्रकारे मी या चारही प्रकारच्या बिया जमिनीत टाकलेल्या आहेत. जमिनीत ओलावा भरपूर आहे, पाणी टाकायची अजिबात गरज नाही. पण या बियांवर मी आता कोरडी माती टाकणार आहे, पण आता सध्या नाही आहे, थोड्या वेळाने मी माती नक्कीच टाकणार आहे. पाणी द्यायची अजिबात गरज नाही. कोणतंही बी आपण रुजवलं तर त्यावर कोरडी माती टाकणे आवश्यक आहे. पाऊस जास्त झाल्यामुळे सगळीकडे ओलीच माती आहे, मला ती आता शोधून यावर पसरावी लागणार आहे. या टोपल्यामध्ये हरभऱ्याच्या पानांची भाजी करण्यासाठी हे हरभरे पेरलेले आहेत. या टोपल्यामध्ये धणे टाकलेले आहेत आणि या टोपल्यामध्ये शेपूच्या बिया टाकलेल्या आहेत, म्हणजेच शेपा टाकलेल्या आहेत. त्याही नक्कीच रुजतील. पावसामुळे सर्व बाग आनंदित आणि टवटवीत झालेली आहे.
मुगाच्या शेंगा खाण्यासाठी मूग लावलेले आहेत आणि ते सुद्धा चांगले रुजलेले आहेत. या झाडांना पाच सहा पाने आली की लगेच कळ्या लागतात आणि कळ्या लागल्या की मुगाच्या शेंगाही सुद्धा लागतात आणि घरी लावलेले मूग अतिशय चवदार लागतात. ही गावरान गवार आहे. गावरान गवारीची रोपे सुद्धा चांगली वाढलेली आहेत. हे बियापासून लावलेले शेवग्याचं रोप आहे. किती पटकन वाढ झालेली आहे त्याची पहा. दोन महिन्याचंच हे रोप असेल. हे नर पपईचं झाड म्हणजेच उभयलिंगी पपईचं झाड आहे. याला नर फुले पण आहेत आणि मादी झाडाप्रमाणे फळंसुद्धा लागलेली आहेत. उभयलिंगी झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे याला फळं खूप कमी लागतात, पण जी फळं लागतात ती अतिशय चवदार आणि गोड लागतात. हे दुधी भोपळा आणि दोडक्याचे वेल लावलेले आहेत. त्यांना आधार दिलेला आहे, कारण आधाराशिवाय कोणतीच वेल वाढू शकत नाही, म्हणून कामट्यांचा आधार दिलेला आहे आणि नंतर टेरेसवर हे वेल चढवणार आहे. एवढ्याशा छोट्याशा वेलाला नर कळ्यासुद्धा लागलेल्या आहेत. पहा, आता हा वेल वर चढेल. अशा छोट्या नर कळ्या लागलेल्या आहेत, म्हणजेच या वेलांना फळसुद्धा लवकर लागणार आहे असं वाटतं. बागेमध्ये जी कोरफड आहे त्याला फुलं येण्यासाठी अशा प्रकारचा दांडासुद्धा आलेला आहे. आत्ताच सुरुवात झालेली आहे, थोड्या दिवसामध्ये ही फुलं नक्कीच फुलतील. अतिशय सुंदर दिसतात कोरफडीची फुलं. बागकाम करत असताना प्रत्येक व्यक्ती आपले वय, आपले आजार, आपल्या समस्या सर्व काही विसरून झाडाशी, निसर्गाशी एकरूप होऊन जातो. म्हणून बागकाम अवश्य करावे. बागकामासाठी जागा नसेल तर चार कुंड्या तरी नक्कीच लावाव्यात. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.